पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. आई अंबाबाई आज आली गोंधळाला.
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 आली गोंधळाला ताशा वाजवा संबळाला.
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 तर मित्रांनो, हा आपला दुसरा स्टॉप आहे. आपण पहिला स्टॉप घेतलेला शिरवळमध्ये, जो की चहा पाण्यासाठी होता. आता आपण थोडाफार काही अल्पाहार करणार आहोत, जो की मेनूमध्ये आहे इडली आणि त्याची सोय आपल्या मित्राने उदय थोरातने केलेली आहे. आणि मस्त अशी सोय केलेली आहे, एक रूम केलेली आहे आपल्यासाठी, मुलींसाठी वेगळी सोय आहे, मुलांसाठी वेगळी सोय आहे. आणि आता आपण थोडाफार खाऊया.
आम्ही दोघी बेस्ट फ्रेंड.
देखो गरीब कैसे खा रहे हैं.
अजून गरीब दाखव, गरीब दाखव, थोडं थोडं खातो.
आम्ही आता वाईच्या गणपतीजवळ आलेलो आहे. आता इथं वाईच्या गणपतीचं दर्शन घेऊन आमच्या ट्रिपची सुरुवात होत आहे. इथं छान मंदिर आहे आणि ह्यो आमचा कॉम्पिटिटर आहे, व्लॉगर ह्यो दुसरा. इकडं लय भारी घाट आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं विधिकर्म करायला परवानगी नाही आहे, त्यामुळे ह्यो घाट म्हणजे स्वच्छ राहतो तसाच. आणि इथं अशी मंदिर आहेत, मंदिरातला व्हिडिओ काढता येणार नाही आहे, त्यामुळं असं बाहेरूनच दाखवतो. इथला लई भारी घाट आहे. आणि इकडं भाग मंदिर आहे, कृष्णाबाई मंदिर आहे ह्या साईडला. बहिणी बहिणींनो, तुम्हाला कसं वाटतंय? छान वाटतंय?
दिसत नाही.
पण तू दिसते छान. मग आता कॅमेरा दिसत नाहीये, तिकडून छान दिसत होतं.
आता
हो, किती किती वर दिसते दिसले का?
लका लका.
आता
आता पण नाही तो बाहेर लागताला असं.
फोटो काढ की आमचा एक.
आता मी Panchgani मधल्या टेबल लँडवरती आहे. हा सगळा टेबल आहे आणि हे सगळे त्यावरचे ग्लास. मी आणि माझ्यासोबत हे दोन चमकते सितारे आणलेले आहेत आणि आम्ही आता तिघं पण टेबल लँडवरती इकडून तिकडे जात आहे.
हो, इकडं अजून दोन जोड्या, एक जोडी आहे.
त्यानंतर इकडं पण एक बाग मिल्का आहे आणि बाबू भाई आहेत.
थांब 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 दिसतोय का गोरा चिकना?
हा दिसतोय दिसतोय. आणि मग आम्ही आता चाललोय टेबल लँड बघाय. आणि मी आत्ता आहे आपले फेमस ब्लॉगर प्रथमेश रणवरे यांच्यासोबत. माझा आवाज येत नसेल तर पुन्हा एकदा ऐका. मी आत्ता आहे आपल्या फलटण तालुक्याचे फेमस ब्लॉगर प्रथमेश रणवरे यांच्या चॅनलचं नाव आहे उठसूट हिंडायचं. आणि आम्ही उठून सुटून हिंडायला आलेलो आहे.
आम्ही आत-
आणि ही आहे टेबल लँड.
आणि आम्ही उठून आणि आम्ही उठून सुटत हिंडतच असतो, आम्हाला कामधंदाच नाही.
हे आहे कामधंदा आहे आम्हाला. हा Panchgani चा व्ह्यू आहे सगळा. सगळी दिसती तेवढी Panchgani आणि ही दिसती तेवढी सगळी टेबल लँड आणि या टेबलावरचे ग्लास. आईस्क्रीमसाठी हे लोक जात आहेत. तो माणूस फुकट नाही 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 म्हणतो तरी पण ह्या सगळ्यांना फुकट पाहिजे.
हे झाड दिसते का लास्टला? सहा किलोमीटरचं मैदान आहे. या मैदानामध्ये शूटिंग भरपूर होत्यात. मी शिवाजी राजे भोसले बोलतो, या मैदानामध्ये शूटिंग झाली. आम्हाला मावळे बनवले होते, दीड दीड हजार रुपये रोज दिला होता महेश मांजरेकरनं. आणि हे दिसते ना हे लोखंड, तिथं वेलकमची हवेली बांधली होती. अक्षय कुमार पडतो बघा, घर कापतात अक्षय कुमार घर कापतात वेलकमची हवेली इथं. आणि हे पाणी जे दिसतंय या पाण्याच्या किनारी चेन्नई एक्सप्रेसचं कुमनगाव दाखवलेलं शाहरुख खानचं. आता तुम्ही जे टॅक्स फाडून आला इथं खाली टर्निंग मध्ये, त्याचं नाव सन जोसेफ कॉन्व्हेंट हायस्कूल आहे.
येस.
इथं थर्टी फाय चाळीस स्कूल आहेत Panchgani मध्ये. एका मुलाची पाच ते सहा लाख रुपये फी एका वर्षाची. पहिलावाला गदर पाहिला असेल तुम्ही, मैं निकला जो गडलेचं गाणं आहे ना, उडजा काले काओ, तिथं शूटिंग झाली. आणि या टेबल लाईनला भारत पाकिस्तानची बॉर्डर दाखवली. पालनखेत उटीमध्ये, पण पालनखेत इथलं का दाखवलं माहितीये का? दोन दोन म्हणजे एक शूटिंग झाली जे राजा हिंदुस्थानीमध्ये जे पोरगं पळून घेऊन जातो आमिर खान, ते इथलं चाचा चाचीचं घर दाखवलंय. आणि ते झाड दिसते का लास्टला शेवटला डोंगरामध्ये, आता तुम्ही मोबाईल चालू करा, राजेंद्र हिंदुस्थानीचं गाणं लावा, मुझे जरा पूछो मुझे क्या हुआ, ते गाणं लावा. ते दिसतंय का नाही बघा. ते झाड आणि पाठी अशी टेबल लाईन आणि मधला भाग हे तुम्हाला दिसणार बघा. कधी बी गाणं लावा ते दिसणार. आणि असे मोठे मोठे झाडं दिसतात, ही सिल्वर ओकची झाडे आहेत. हे त्या टायमाला ब्रिटिश लोकांनी लावलेली, म्हणून इथलं वातावरण थंड शुद्ध आहे. इथं पस्तीस चाळीस शाळा आहेत, एका मुलाचे पाच सहा लाख रुपये फी एका वर्षाची. आणि पुस्तकाचं गाव म्हणून प्रसिद्ध आहे भिलार. घर घरामध्ये लायब्ररी, तिथं जाऊन पुस्तकं वाचू शकता तुम्ही, भिलार गाव म्हणून. आणि दोन्हीने जागा घेतली बघा, ती स्टेडियम बनतंय. इथल्या आपल्या महाराजांना तो- झाडं तोडायची परवानगी नाही, पण त्यांनी तोडून बघा ते अख्खा प्लॉट हे केलाय. काय बघा किती दोन्ही ना, दोन्हीला परमिशन कसं आहे बघा.
कोण आहे चेन्नईवाला इथं? आम्ही आता मॅप्रो गार्डनमध्ये आलोय.
माऊली माऊली वाढवायला हा हा तिथे दिसते ना.
कशाला थांबला इथं?
जेवण कराय.
गरीब भावा, कशाला थांबला इथं?
आता आपण इथे जेवण करायला थांबलेलो आहोत.
ओके. अन्नाच्या शोधात भटकलेली मंडळी.
करणारा वेगळा, रेकॉर्डिंग करणारा वेगळा.
रस्त्याच्या ब्लॉकेजमुळे आम्ही आता चालत चालत चाललोय किल्ल्याकडं.
मला मी चढणारच नाही त्याच्यावर.
दिन्या, ही पोरगी चढली आहे, हिला मध्ये ठेव जा.
पाणी.
आता प्रतापगडावरती त्याचं दुरुस्तीचं काम सुरू आहे, त्यामुळं सगळीकडे अस्ताव्यस्त अशी दगडी पडलेली आहे. त्यामुळं प्रतापगड आता फिरायला तेवढा सोपा नाही आहे, मध्ये आधी असं काम चालू आहे त्यामुळं. आणि आता आम्ही चाललो इकडं, आम्ही प्रतापगडाच्या झेंडा बुरुजावरती. पलीकडं इथं जावळीचं खोरं आहे ह्या साईडला, हे अनिकेत अवघड आहे. इकडं वाहनतळ आहे खालचं, इथून सुरुवात होते किल्ला चढायला अशी. इकडून सगळं जंगल आहे त्या बाजूने. तिकडं मंदिर आहे देवीचं, तिकडं जाणार आहे आपण थोड्या वेळात. किल्ल्यावर श्री भवानी देवीचं मंदिर आहे. तर ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं की शिवाजी महाराजांनी ह्यामधली जी मूर्ती आहे तर ती मूर्ती गंडकी नदी, म्हणजे जी नेपाळमध्ये नदी आहे गंडकी नदी, तर त्यामधल्या शालिग्राम शिळेमध्ये त्यातली मूर्ती बनलेली आहे. म्हणजे जी आता अयोध्येतल्या श्रीरामांच्या मूर्तीसाठी वापरली गेली शिळा आहे, तीच मूर्ती तीच शिळा ह्या मूर्तीसाठी वापरली गेली आहे. हे आहे बाले किल्ल्याचे प्रवेशद्वार. इथून आतमध्ये शिवाजी महाराज वास्तव्यास असायचे. इथं वरती शिवाजी महाराजांची अश्वारूढ मूर्ती आहे. इथं कॅम्पिंग आहे आमचं वासोटाचं. इथं सगळे टेंट लावलेत आम्ही सगळ्या लाईनने, इथं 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 इथपर्यंत. आणि आम्हाला हा व्ह्यू भेटला इकडं असा. हे धरणाचं बॅकवॉटर इथून सुरू होतंय आणि उद्या ह्याच्यापेक्षा छान व्ह्यू दिसेल. इकडं सगळे जेवणाची रांग बसली, सगळ्यांना भूक लागल्या, दुपारपासून जेवले नाही आहेत कोणच.
बंदच करायचा.
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही इथे पोचलेलो आहोत आपल्या इथे मातोश्री टेंट, मातोश्री रेस्ट.
राहू दे, राहू दे, राहू दे, पेटल चांगलं, राहू दे.
नाही नाही बघा की अजून पालतं बसा की तिकडे बघून. पुरी पलीकडे गेल्या बघ कसं काय यांच्या बघण्यामुळं.